चला, आता जमीन आता काही ठिकाणी जमीनच नाही दिसत आता, म्हणजे ती जमीनच नाही आता.
त्यामध्ये आता ते हा आता साहेब त्यामध्ये काय होतं तर एकदा जमीन खरडून गेलेली आहे, म्हणजे एकतर खाली जर त्या दगडगोटे असतील तर ते दिसते किंवा मातीच सलग खाली असेल नदीपात्राच्या लगत वगैरे तर खालची त्याची मुळं दिसतात. असं जर जिथे होत असेल ना तर तिथं प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये मिळतात जमीन खरडून गेल्याबाबत किंवा गाळ जमा झाल्यानंतर. पण परत नंतर एकदा त्याला ते मिळालं की त्याच वर्षी त्याला पीक घेऊन त्याला कुठलाही शासकीय लाभ मिळत नाही. मग तीन वर्षाचा आम्ही जो काही म्हणतो तर तीन वर्ष आम्ही त्याला पोट खराबा करायचो की तीन वर्षे आमच्याकडून कुठल्याही पद्धतीने ह्यांनी नुकसान भरपाई संबंधिताला मिळायला नको म्हणून. पण यावर्षी त्या तो क्रायटेरिया आम्ही शिथिल करून कशा पद्धतीने करता येईल हे इच्छा देखील हे करतो. दुसरं, ज्या घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे
मला रात्री बोललो होतो आम्ही, रात्री रात्री बोललो की आता काही घरामध्ये पाणी गेले. आता बोरगाव सारख्या गावामध्ये जवळजवळ पन्नास शंभर घरामध्ये डायरेक्ट त्या ठिकाणी पाणी गेले. त्यांच्या म्हणजे घरातल्या सगळ्या वस्तूची त्या ठिकाणी नासधूस झालेली आहे. बऱ्याचशा म्हणजे बरेचसे गाव आहेत आता त्या ठिकाणी म्हणजे घरामध्ये पाणी गेलेले, ते सुद्धा लोकांना आता काय खावं हे सुद्धा त्या ठिकाणी आम्ही रात्री म्हणलो होतो की काही लोकांना म्हणलो होतो की आपल्या शाळेवर तिथं आपण त्यांची व्यवस्था दोन तीन दिवस त्या ठिकाणी करू, परंतु बऱ्याचशा गावातल्याच लोकांनी, नाही नातेवाईकांनी, गावातल्या प्रमुख लोकांनी त्या ठिकाणी त्या लोकांना मदत करून त्यांना आजच्या सकाळची सुद्धा जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली.
आहे आता किंवा त्यांचे नातेवाईक त्यांचे ओळखीचे जे आहेत त्यांनी
आम्हाला सुद्धा आता आम्ही दुसऱ्या वाटते बाकी आम्ही सुद्धा उद्याच्या याच्यामध्ये अजून आम्हाला काय मदत करता येते का आम्ही ते सुद्धा बघणार आहोत.
आता आता ज्या घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांना आपण याद्या मागवलेल्या आहेत. ग्रामपंचायत.
चला, झालं का? आणि मागच्या पंधरा दिवसापासून आपल्या ह्या बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये अतिशय पावसानं उग्र रूप धारण करून मागच्या दोन दिवसापासून अतिशय मुसळधार पाऊस पडून केज तालुक्यातील सगळ्या गावामध्ये शेतकऱ्यांचं ह्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हे नुकसान अतिशय मोठ्या प्रमाणात हे नुकसान आहे. त्याच्यामुळे शासनाला आम्ही ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान ह्या ठिकाणी झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी शासकीय मदत त्या ठिकाणी मिळावी. शासनानं जे हेक्टरी तेरा हजार रुपये त्या ठिकाणी निवडणुकीच्या आधी डिक्लेअर केले होते आणि तीन हेक्टरची मर्यादा केली, ती तीन हेक्टरची मर्यादा धरून एकोणचाळीस हजार रुपये हे जरी सरसकट सर्व शेतकऱ्याला मिळाले तर फुल नाही फुलाची पाकळी, शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरून येणार नाही, परंतु शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. आज बऱ्याचशा जमिनी त्या वाहून गेलेल्या आहेत, एकदम खरटून त्या ठिकाणी जमीन गेलेल्या आहेत. त्या जमिनी आहेत का नाही ही सुद्धा आज त्या ठिकाणी आपण बघायला गेलं तर आपल्या लक्षात येणार नाही की ती जमीन त्या ठिकाणी आहे. विहिरी सुद्धा पूर्णपणे वाहून गेलेल्या आहेत, तिथं विहिरी सुद्धा आहेत का नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. ठिबक वाहून गेले, स्प्रिंकलर वाहून गेले, मोटरा वाहून गेल्यात, कडबे त्या ठिकाणी वाहून गेलेत आणि काही ठिकाणी जनावरं सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. असं आसमानी संकट ह्या शेतकऱ्यावर आलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही केज तालुक्याच्या संपूर्ण तालुक्यातील झालेल्या नुकसानीसाठी आज हे ह्या ठिकाणी आम्ही निवेदन या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलेले आहे. त्यांनी सुद्धा सकारात्मक असं आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही सुद्धा शासनाला त्या ठिकाणी कळवू, कारण येणाऱ्या दीपावलीपर्यंत हे नुकसान भरपाई ह्या ठिकाणी आम्हाला मिळाली.